आमच्या लाडक्या माधुरी हत्तीला परत आणा ही मोहीम जी काय आपण समाजातल्या तळागाळामध्ये पोचवली, खरं तर त्याचाच परिणाम म्हणून काल निघालेला प्रचंड असा मूक मोर्चा होता. मला खरं तर आभार मानायचे आहेत महाराष्ट्रातल्या सगळ्याच इन्फ्लुएन्सर्सचे, ज्यांनी युट्यूबवर अशा प्रकारचे व्हिडिओ टाकले की त्याच्यामध्ये प्रचंड अशी जनजागृती झालेली आहे. म्हणजे कालचा प्रचंड मोठा मोर्चा निघाला, त्याचं श्रेय आणि एक जनभावना तयार झाली, त्या सगळ्या इन्फ्लुएन्सरला दिलंच पाहिजे. आणि म्हणूनच काही इन्फ्लुएन्सरना रिलायन्स उद्योगामार्फत फोन करून आमिषे दाखवली जात आहेत, धमकी दिली जाते, तुमचं तुमचे व्ह्युअर्स कमी करू, फेसबुक आमच्या हातात आहे, अशा प्रकारे सांगितलं जातं. पण माझी सगळ्या इन्फ्लुएन्सरना विनंती आहे, एका मुक्या प्राण्यासाठी आपली ही लढाई आहे. भलेही थोडा त्रास होईल, आम्हालाही होणार आहे, मला तर सगळ्यात जास्त होणार आहे, परंतु या मुक्या प्राण्याचे प्राण्याचे आशीर्वाद आपल्याला मिळणार आहेत. त्यामुळं या दबावाला बळी पडू नका. कुठल्याही आमिषाला तर आपण बळी पडणार नाहीच, पण दबावालाही बळी पडू नका. आणि तशी काही तसं काही वाटलं, कारण शेवटी इन्फ्लुएन्सर्स हे सुद्धा एक सामान्य माणसंच आहेत. मी तुम्हाला खात्री देतो, आम्ही सगळे तुमच्या पाठीशी खंबीरपणानं राहू, पण या माधुरीला परत आणल्याशिवाय आपण गप्प बसायचं नाही.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.